विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर विसंगत पद ओळखणे या घटकावरील प्रश्न क्रमांक चौथा आहे. याच्यामध्ये काही अक्षरसमूह दिले आहेत: U V W X, C E G I, K M O Q, R T V X. यामध्ये वेगळं पद ओळखताना आपल्याला तीन अक्षर समूहाला निश्चितपणे एक कुठला तरी नियम किंवा तर्क लागू होणार आहे, जो की या गटातील एक जणाला लागू होणार नाही. तो कोणता आहे ते ओळखायचं आहे. आपलं जर निरीक्षण व्यवस्थित असेल तर आपल्याला पटकन उत्तर येत आहे. बघा, इथं सलग अक्षर आहे. U V W x ही अक्षरे सलग आलेली आहेत ABCD मध्ये. इथं मात्र काय झालं बघा, सी नंतरचं डी नाही, ई नंतरचं एफ नाही, सी नंतरचं ई नाही, सॉरी, डी नाही, डी नंतरचं एफ नाही, जी आहे, जी नंतरचं एच नाही. एक अक्षर वगळून हा गट आलाय, हा सलग आहे. आता आपण खालच्या गटाचं निरीक्षण करू. इथं पण बघा, के नंतरचं एल नाही, एम आलंय. एम नंतरचं एन नाही, एन नंतरचं ओ आलंय, ओ नंतरचं पी नाही, त्याच्यानंतरचं क्यू आलंय. म्हणजे इथं पण हा अक्षर समूह एक अक्षर गट वगळून पुढे आला, एक अक्षर वगळून पुढे आलाय. इथं पण एक अक्षर वगळून पुढे आलाय, इथं पण एक अक्षर वगळून पुढे आलाय. इथं मात्र सलग आहे. या दोनला लागू झालाय आणि ह्याला लागू होत नाही, म्हणजे गटात न बसणारं पद हेच आहे. आपण इथं वेळेचं मॅनेजमेंट करू शकतो, परंतु अंदाजे उत्तर न करता आपण पुढे जाऊया. आर नंतरचं इथं एस नाही, टी नंतरचं यू नाही, यू नंतरचं व्ही आहे आणि व्ही नंतरचं डब्ल्यू नाही आणि पुढचं एक्स आलंय. म्हणजे इथं सुद्धा एक अक्षर वगळून हा समूह तयार झालाय. म्हणजे हा समूह सलग आहे. हा समूह एक एक अक्षर वगळून पुढचा अक्षर आलेला समूह आहे. हा समूह तसाच आहे, एक अक्षर वगळून पुढचा अक्षर, एक अक्षर वगळून पुढचा अक्षर. हा समूहही तसाच आहे, एक अक्षर वगळून पुढचा अक्षर, एक अक्षर वगळून पुढचा अक्षर, एक अक्षर वगळून पुढचा अक्षर. मात्र हा समूह ABCD प्रमाणे सलग अक्षराचा आहे. त्यामुळं या तिघांना, 2 नंबर, 4 नंबर आणि 3 नंबर यांना लागू होणारा एक अक्षर वगळून पुढचा अक्षर अशा पद्धतीच्या अक्षरांचा गट तयार होतो, जो की हा अक्षर समूह पाळत नाही. म्हणून गटात न बसणारं पद पर्याय क्रमांक 4 हे असणार आहे.